दिखने में छोटी नन्ही सी, दिखने में छोटी नन्ही सी और सूरत है मनभावनी, लिखती है कविता और किताबें, नाम है जिसका पावनी। पावनी, welcome.
सबको मेरा सादर प्रणाम. So, living here as expats in Abu Dhabi, we do really miss the festivals, the cultures, the traditions that we have in our homeland, India. एक बात बहुत सही कही है किसने कि भले ही हम हमारे देश से दूर हो, हमारा देश हमसे दूर कभी नहीं होता, हमेशा हमारे दिल में होता है. और हमारे देश में जाने के बाद जो हमें गर्व, जो खुशी महसूस होती है, वो बहुत ही अनोखी होती है और उसकी तुलना किसी और भावना से की नहीं जा सकती. Pertaining to the same, I have also published my first book, Walking with Faith, which is the story of two girls, rather a sibling duo, as they explore a beautiful festival of Ashadi Ekadashi in India. I hail from the Konkan region of Maharashtra in India. So I have written a poem about my feelings that I feel when I go there. The poem is titled माझे कोकण. जरी मी राहते परदेशी, मन मात्र माझ्या माझ्या देशी, माझ्या आजी आजोबांच्या पाशी. आजोळ माझे कोकण किनारी, आजोळ माझे कोकण किनारी, नारळ, सुपारी, काजू, आंबा, फणस द्वारी. पक्ष्यांच्या किलबिलाटाने सकाळी जाग येते, पक्ष्यांच्या किलबिलाटाने सकाळी जाग येते. उठण्यासाठी तिथे अलार्मची गरजच नसते. वासुदेव येतो नाचत नाचत डोक्यावर मोर पिसाची टोपी घालून. वासुदेव येतो नाचत नाचत डोक्यावर मोर पिसाची टोपी घालून. दान पावलं हो दान पावलं म्हणत आमचा सांता क्लॉज बनून. किल्ले बांधत लाल मातीत खेळायचे, किल्ले बांधत लाल मातीत खेळायचे. मग निळ्या निळ्या समुद्राच्या पाण्यात मनसोक्त डुंबायचे. तिथे नसतं इंटरनेट आणि लाईटही जातो कधी कधी. तिथे नसतं इंटरनेट आणि लाईटही जातो कधी कधी. पण आजी आजोबाकडून गोष्टी ऐकताना त्याची आठवणच येत नाही. दादाताईसोबत आमची बच्चे कंपनी सहलीला जाते. दादाताईसोबत आमची बच्चे कंपनी सहलीला जाते. करवंद, जांभळं, कैऱ्या, बोरं असा रानमेवा पोट भरून खाते. कोकणातला पाऊस माझा सगळ्यात फेवरेट असतो. कोकणातला पाऊस माझा सगळ्यात फेवरेट असतो. इथल्या चमचमत्या डेझर्टपेक्षा तोच जास्त जवळचा वाटतो. खरंच माझे कोकण खूपच छान आहे. खरंच माझे कोकण खूपच छान आहे. महाराष्ट्राचा जणू स्वर्गच आहे. महाराष्ट्राचा जणू स्वर्गच आहे. धन्यवाद.